Mundhwa गावातील Smashanbhumi येथे दशक्रिया विधी घाट नव्याने बांधण्याच्या कामाचे उद्घाटन मुंढवा केशवनगर ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले. मुंढवा स्मशानभूमीमध्येच आता अंत्यसंस्कार विधी, विद्युत वाहिनी आणि दशक्रिया विधी होणार आहेत. तसेच इतर धार्मिक विधीही होणार आहेत. या मुंढवा स्मशानभूमीमध्ये नव्याने बांधण्यात येणाऱ्या दशक्रिया विधी घाटसाठी माननीय आमदार चेतनदादा तुपे, विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर, पुणे शहराचे शिवसेनेचे अध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे, मुंढवा गावातील स्थानिक नेते SadanandKondre तसेच पंकजभाऊ कोद्रे, मुंढवा केशवनगर कृती समिती आणि मुंढवा केशवनगर ग्रामस्थ नागरिक यांच्या पाठपुराव्यामुळे या दशक्रिया विधी घाटाच्या कामास सुरुवात झाली. जुन्या मुंढवा दशक्रिया विधी घाटाच्या बाजूला पंधरा ते वीस फुटावर भराव टाकल्याने काठावरील हा दशक्रिया विधी घाट गाडला गेला असून समस्त मुंढवा केशवनगर नागरिक नाराज व त्रस्त झाले असून अंत्यसंस्काराच्या नंतरचा धार्मिक विधी मोठ्या अडचणीत येत असल्याने मुंढवा परिसरातील दुःखद कुटुंबियांची मोठी कुचंबना झाली आहे. पुणे महानगरपालिकेने सदर अडचण लक्षात घेऊन मुंढवा Smashanbhumi दशक्रिया विधी घाट बांधण्याचे आयोजन केले आहे. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मुंढवा केशवनगर ग्रामस्थ माननीय सदानंद अण्णा कोद्रे, पंकजभाऊ कोद्रे, देवीदास लोणकर, रामचंद्र झगडे, सूर्यकांत लोणकर, विनायक गायकवाड, रमेश काका कोद्रे, किशोरभाऊ धायरकर, डॉक्टर दादा कोद्रे, अनिल लोणकर, संदीप दादा लोणकर, जितीन दादा कांबळे, अनिल अबनावे, बापू गायकवाड, विक्रम लोणकर, बाळासाहेब गवते, रमेश भोकरे, अनिल भांडवलकर, धवल अजित गायकवाड, कुलदीप दादा कोद्रे, संदीप कोद्रे, जयदीप कोद्रे, गौरव जाधव, कुणाल लोणकर, मोहित बदे, सुनील राजगे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी बाळासाहेब कोद्रे. आमचा पूर्वीचा जो दशक्रिया विधी घाट होता तो मुळामुठ्याच्या किनारी होता, परंतु नदी किनारी जे रस्त्याचं डेव्हलपमेंट चालू आहे त्या रस्त्यामध्ये दशक्रिया विधी घाट हा पूर्णपणे जात असल्यामुळं आणि तिथं सगळं गैरसोयीचं काम असल्यामुळं नागरिकांना तिथं बसण्याला सुद्धा जागा नाही, पार्किंगची व्यवस्था नाही. त्याच्यामुळं आम्ही जागेची मागणी केली दशक्रिया विधी घाटाची. त्यावेळेला स्मशानभूमीमध्ये जी उर्वरित जागा शिल्लक आहे त्या जागेमध्ये दशक्रिया विधी घाट करावा असं मुंढव्यातील सर्व KeshavNagar ग्रामस्थांनी आणि मुंढव्यातले ग्रामस्थांनी आम्ही नियोजन केलं आणि आयुक्तांना भेटून आणि सर्व नेते मंडळी, आमदार यांना यांच्याशी संपर्क साधून या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या रचना भवन विभागातर्फे सध्या पस्तीस लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि त्या निधीद्वारे या स्मशानभूमीच्या एका बाजूला दशक्रिया विधी घाटाचं काम चालू आहे. तसं पाहिलं तर हा दशक्रिया विधी घाट सुद्धा अपुरा आहे, म्हणजे पुरणारा नाहीये. परंतु भविष्यामध्ये आता सध्या जो निधी आलाय त्याच्यामध्ये उर्वरित काम करून घेणं आणि भविष्यामध्ये मोठी चांगली जागा दशक्रिया विधी घाटासाठी अ, सुचवून ती म- दशक्रिया विधी घाटासाठी अ, मिळवणं हे आम्ही नंतर करू. परंतु सध्या जो निधी आलेला आहे त्या निधीतून दशक्रिया विधी घाटाचं काम आज या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि याच्यामध्ये मी जरी अ, याच्यावरती टीव्हीवर बोलत असलो तरी हे कोणाचं वैयक्तिक काम नाही. आम्ही मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या मदतीने हे सगळं केलेलं आहे. इथं कुठल्याही पक्षाचा किंवा कुठलाही इथं कार्यक्रम नाही. हा सर्व पक्षीय सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने यांच्या रेट्यामुळे हा का हे काम झालेलं आहे, हे मी या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करतो. आणि लवकरात लवकर या अ, घाटाचं काम कसं पूर्ण होईल याकडे आम्ही सर्व नागरिक कार्यकर्ते लक्ष देऊन ते पूर्ण करून घेऊ, एवढंच आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र, मी PankajKondre. बोलू. जय महाराष्ट्र, मी PankajKondre. सदर दहाव्याच्या घाटाचं काम आज आपल्या मुंढवा स्मशानभूमीमध्ये चालू झाले आहे. काही लोकांची काही दिवसापूर्वी तक्रार आली होती की दहावा करता येत नाही, नदी सुधार प्रकल्पामुळे दहाव्याच्या ठिकाणी पाणी साचत होतं, बसता येत नव्हतं, फार त्रास सहन होता. त्यामुळे आम्ही शिवसेनेतर्फे एक मुंढवा दहाव्याच्या ठिकाणी एक आंदोलन केलं होतं. गुडघ्याभर पाण्यामध्ये लोकांना दहाव्याचा कार्यक्रम करावा लागत होता. सदर तक्रार आम्ही पुणे महानगरपालिका आमचे पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भांगेरे यांना केले असता नानांनी दोन तीनदा पाठपुरावा करून आम्ही नदी सुधार प्रकल्पाचे जे कदम साहेब आहेत त्यांची गाठ घेतली. त्यांनी सदर निधी आपल्या भवन विभागाला वर्ग करून सदर हे काम करण्यात येत आहे. सदर कामासाठी पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भांगेरे, चेतनदादा तुपे पाटील तसं सर्वच नेते मंडळींनी मदत केली आहे. या सर्वांचं सर्व श्रेय जे जातं सर्व मुंढवा केशव ग्रामस्थांना जातं, कारण की घाट होणं फार गरजेचं आहे. हा हा जागा अपुरी आहे परंतु पर्याय पण नाही, कारण की ते तिथं जर रोड बांधला तर लोक उद्या धावा कुठं करणार, त्यासाठी सदर ठिकाणी आहे हलवण्यात येत आहे आणि भविष्यामध्ये ह्याच्यापेक्षा मोठा घाट होईल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आमच्या मुंढवा गावातील दशक्रिया विधी घाटाचा अतिशय गेल्या अनेक महिन्यांपासून वर्षांपासून प्रलंबित असलेला जो दशक्रिया विधी घाटाचा प्रश्न आहे त्याच्या आज आमच्या Mundhwa Smashanbhumi येथे औपचारिक उद्घाटन आमचे Mundhwa गावातील ज्येष्ठ राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सदानंद अण्णा कोद्रे यांच्या हस्ते आता या ठिकाणी आणि या प्रसंगी उपस्थित सर्वच गावातील सर्व पक्षीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर Mundhwa गावात गेल्या दीड वर्षापासून साधारणपणे दशक्रिया विधी घाटाची समस्या नागरिकांना त्या ठिकाणी भेडसावत आहे की ज्या जेव्हापासून Mundhwa गावातील नदी पात्रालगतचा रस्ता महानगरपालिकेच्या माध्यमातून नदी सुधार प्रकल्पाच्या अंतर्गत असेल किंवा नदी पात्रातील रस्ता काम सुरू झाला आहे, तेव्हापासून आमचा Mundhwa गावातील आपला दशक्रिया विधी घाट बाधित झाला आणि त्यामुळे त्या ठिकाणी असलेला नैसर्गिक पाण्याचा स्रोत असेल, त्यानंतर तिथे पाणी व्यवस्था असेल किंवा अपुरी जागा, त्यामुळं दशक्रिया विधीला आपणा सर्वांना कल्पना आहे की या परिसरात उपनगरातील भाग असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दशक्रिया विधीला लोकांची उपस्थिती असते आणि त्या ठिकाणी त्या खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याची अडचण असेल, बसण्याची अडचण असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, या सर्व प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी भेडसावत होत्या. त्यामुळं गेल्या काळा अनेक महिन्यांपासून मला वाटतं वर्ष एक जवळपास एक वर्षापासून Mundhwa गाव कृती समितीच्या अंतर्गत आम्ही सर्व पक्षीय पदाधिकारी, आमच्या गावातील सर्व राजकीय पक्षाचे असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते, हा दशक्रिया विधी घाट Mundhwa गावातील Smashanbhumi येथे शिफ्ट व्हावा आणि त्या ठिकाणी प्रशस्त अशी जागा आहे आणि त्या ठिकाणी महानगरपालिकेने दशक्रिया विधी घाटासाठी आवश्यक असलेल्या सोयीसुविधा, वेटिंग शेड असेल, त्यानंतर पाण्याची व्यवस्था असेल किंवा दशक्रिया विधी घाटाची प्रवचनकाराची व्यवस्था असेल किंवा ब्राह्मण बसण्याची व्यवस्था असेल, या सर्व व्यवस्था करून त्या ठिकाणी सु सुसज्ज असा सुस्थितीत चांगल्या प्रकारचा दशक्रिया विधी घाट लवकरात लवकर व्हावा. आणि त्यासाठी मला असं वाटतं की महानगरपालिकेने निधी मंजूर केलेला आहे आणि आता निधी मंजूर करून फक्त काम सुरू करायचं आहे, परंतु रस्ता या ठिकाणी डीपी रोडचं आरक्षण असल्यामुळे त्या ठिकाणी काही टेक्निकल अडचण आली, परंतु ती अडचण आता सॉल्व्ह होऊन आता आम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी एकमतानं हा दशक्रिया विधी घाट या ठिकाणी करावा आणि व्हावा याच्यासाठी आज औपचारिक भूमिपूजन केलेलं आहे. लवकरच हे काम सुरू होऊन Mundhwa गावातील KeshavNagar परिसरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी दशक्रिया विधी घाटासाठी मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीने अडचण येत होती ती अडचण आता येणार नाही असं या निमित्ताने मी सांगतो. बस एवढंच या निमित्ताने बोलतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी Mundhwa गावाची जुनी जी दशक्रिया विधी घाट होता त्या ठिकाणी नदी मुळामुठा नदीकाठच्या रस्त्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे तो जो आता दशक्रिया विधी घाट आहे आता पूर्णपणे संपुष्टात आलाय.
यामध्ये आमच्या Mundhwa गावातील ज्येष्ठ नागरिक सदानंद कोद्रे यांच्या मागणीनुसार व सर्व ग्रामस्थांच्या मागणीनुसार या ठिकाणी हा जुन्या स्मशानभूमीमध्ये हा Dashakriya घाट होणं यासाठी आम्ही आमचे आमदार ChetanTupe पाटील यांनी प्रयत्नातून आयुक्तांची भेट घेऊन हा या ठिकाणी नवीन घाट व्हावा अशी मागणी केली. या मागणीनुसार या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं उद्घाटन झाले. या या उद्घाटनाप्रसंगी आमचे सगळे समस्त गावकरी उपस्थित आहेत. या या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी प्लॅनिंग केले त्यांचं गावच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो व हे काम लवकरात लवकर पूर्ण हो हीच ग्रामस्थांच्या अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्ते. नदी सुधार प्रकल्पांतर्गत Mundhwa भागातील Dashakriya घाट हा बाधित होतोय, त्यामुळं मुंढव्याच्या लोकांसाठी, केशवनगरच्या लोकांसाठी Dashakriya घाट इथं राहत नाहीये. त्याला पर्याय व्यवस्था म्हणून कॉर्पोरेशनच्या फंडातून या स्मशान Mundhwa स्मशान शेजारीच त्यांनी घाटासाठी एक निधी उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु जो आता घाट बनवला जातोय तो पुरेसा नाहीये, कारण की Mundhwa आणि KeshavNagar भागाची लोकसंख्या पाहता आणि तिथं लोकांना जे मदत पाहिजे त्या पद्धतीने मदत त्या ठिकाणी मिळत नाहीये. तरी पर्यायी चांगली व्यवस्था पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून झाली पाहिजे, कारण की ही जी मदत झालेली ती तुटपुंजा झालेली आहे. आणि अगोदरचा जो घाट होता तर त्याच्यामध्ये जे जागा म्हणजे चांगल्या प्रकारची होती, पार्किंगची व्यवस्था होती, बाकीचे बाहेरचे लोक सुद्धा येऊन तिथं घाटामध्ये येऊ शकत होते. परंतु आता या ठिकाणी जर पाहुणे मंडळी जर बाहेरून आले तर त्यांना अडचण होऊ शकते. त्या ठिकाणी Smashanbhumi आणि Dashakriya घाट हे एकत्र जर एकाच दिवशी जर एखादा हे झालं, दोन्ही विधी एकाच ठिकाणी जर झाले तर त्या ठिकाणी सुद्धा अडचण येऊ शकते. तर हे सगळं पाहता कॉर्पोरेशननी नदी सुर नदी सुधार प्रकल्पाच्या अंतर्गत जे तुम्ही प्रोजेक्ट राबवताय त्याला चांगल्या प्रकारचं व्यवस्था घाटासाठी केली पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमची विनंती राहील.
नमस्कार, मी अनिल आबनावे, संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक. नदी सुधार योजना आणि नदीच्या काठी जो रस्ता होतोय त्याच्यामुळं आपली जुनी जे आपण Dashakriya विधी करायचो त्या ठिकाणी तर आता भरपूर अडचण झालेली आहे. त्याच्यामुळं लोकांना तिथे थांबता येत नाही, पाणी साचत होतं आणि पावसाळ्यामध्ये फार गैरसोय होत होती. ग्रामस्थांनी आपल्या Mundhwa आणि केशवनगरमधील ग्रामस्थांनी कॉर्पोरेशनकडे तसेच आमदारांकडे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपली मागण्या सादर केल्या. त्यानुसार त्यांनी ते मान्य करून एक तात्पुरत्या स्वरूपात का होईना इकडे Mundhwa स्मशानभूमी येथे त्यासाठी नियोजन केलं गेलं आहे आणि या ठिकाणी हे तात्पुरतच होईल, तरी इथून पुढं की बाबा हे कायमस्वरूपी Dashakriya घाट बनावा अशी बी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आज हे उद्घाटन झालंय त्यासाठी धन्यवाद.
पुणे महानगरपालिकेने नदी पात्रातील तीस फुटी रस्ता करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि तो रस्त्याचं काम चालू आहे. त्या रस्त्यामध्ये आमच्या मुंढवा गावातील Dashakriya विधीत घाट हा पूर्णपणे जातोय आणि तिथं Dashakriya विधी इथून पुढे करता येणार नाही. दुसरी पर्यायी जागा म्हणून महानगरपालिकेने या स्मशानभूमीमध्ये या ठिकाणी Dashakriya घाट करण्याचं नियोजन केलेलं आहे. खरं पाहता या स्मशानभूमीच ऍक्च्युली इतकी अपुरी आहे की त्या गाडी लावायला पार्किंगला जागा नाही. जर एकाच वेळेस मयत आणि Dashakriya विधी जर एकाच वेळेस जर झाला तर या ठिकाणी एकही गाडी लावता येणार नाही आणि त्या खूप मोठी अडचण होणार आहे. माझी महानगरपालिकेला किंवा आमदारांना, खासदारांना, या स्थानिक कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की ही जागा आपल्याला खूप अपुरी पडणार आहे आणि या भविष्यात या जागेचा आपल्याला पाहिजे तेवढा उपयोग होणार नाही. बाकीच्या गावामध्ये जर Dashakriya घाट जर पाहिला तर एकदम सुशोभीकरण असतो, पण या ठिकाणी आपल्याला जागाच उपलब्ध नाही एवढी आणि ही खूप मोठी अडचण होणार आहे. माझी विनंती आहे की या घाटासाठी महानगरपालिकेने पाठीमागची जी जागा आहे यातला काही भाग आपल्या या महानगरपा याला द्यावा किंवा बाजूला जे एक स्थानिक गायकवाड लोकांची जागा आहे त्या ठिकाणी ती जागा आम्हाला उपलब्ध उपलब्ध करून दिली तर या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांची चांगली सोय होईल. या या कामासाठी गावकऱ्यांनी अटीतटीचे प्रयत्न केले. सगळ्या पक्षाच्या लोकांनी या ठिकाणी काही लोकांनी आंदोलन केलीत. सगळ्या पक्षाचे आमदार या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, पाहणी केली, अजितदादा येऊन पाहणी केलेली आहे. लवकरात लवकर या ठिकाणी या Dashakriya विधी घाटाचं काम व स्मशानभूमीचाही दुरावस्था झाली ती व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे. माझी ही सर्व लोकांना, ज्या पदाधिकाऱ्यांना, आमदारांना, खासदारांना विनंती राहील की कृपया मुंढवेकरांच्या Dashakriya विधी घाटाकडे लक्ष द्या आणि गावकऱ्यांचा हा प्रश्न आपण सोडवावा अशी माझी विनंती आहे.
मी जितीन कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य, हवेली. या ठिकाणी आपण पाहिले की आज मुंढवा स्मशानभूमीमध्ये Dashakriya विधीचं घाटाचं आज उद्घाटन झालं आहे. रचना भाऊंनी या ठिकाणी पस्तीस लाखाची मंजुरी दिली आहे आणि त्या कामाचं आज उद्घाटन झालं. कारण की इथं करण्याचं कारण असं की <clears throat> जो मुंढवा गावातला Dashakriya विधी घाट आहे त्या घाटामध्ये जे आता काम चाललं आहे रस्त्याचं, त्याच्यामुळे तो घाट तिथं अडचणीचा झाला. त्या ठिकाणी थांबण्यासाठी लोकांना पर्याय नाही. त्या निमित्ताने काहीतरी पर्याय सोय असावी म्हणून या ठिकाणी <clears throat> Dashakriya विधीच्या घाटाचा या ठिकाणी भूमिपूजन झालं आहे. कारण की ही जागा तर कमीच पडणार आहे त्या मानाने, तसे आपल्याला एक मोठ्या Dashakriya विधीची घाटाची गरज आहे. <clears throat> पण पर्याय म्हणून या ठिकाणी आपल्याला काहीतरी सोय असावी म्हणून या ठिकाणी आज Dashakriya विधीचं घाटाचं काम चालू झालेलं आहे. मी या ठिकाणी सर्व ज्यांनी ज्यांनी या सहभागीमध्ये भाग घेतला, मुंढवा KeshavNagar ग्रामस्थ या सर्व लोकांचा मी आभार व्यक्त करतो की काहीतरी आपल्याला या ठिकाणी सोय झाली आणि सर्वांच्या पुढाकाराने या ठिकाणी एक चांगला काहीतरी वाटचालीस सुरुवात झाली, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी कुलदीप SadanandKondre, भारतीय जनता पार्टी हडपसर विधानसभा मतदारसंघाचा पूर्वचा सरचिटणीस. आज या ठिकाणी मुंढवा ग्रामस्थांच्या अ, दहाव्या दशक्रिया विधीसाठी जी मोठी अडचण निर्माण झाली होती, नदी सुधार प्रकल्पाचा जो रस्ता तयार होतोय त्यासाठी जी दहावा दशक्रिया विधीची जी अडचण होत होती ती सोडवण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी नवीन दशक्रिया विधी घाट आपल्या स्मशान मुंढवा स्मशानभूमी येथेच तयार करायचं ठरवलं आहे. मान्य जागा थोडीशी अपुरी आहे, पण भविष्यामध्ये कडेची शेजारची जागा सगळी ताब्यात घेऊन मोठ्या प्रमाणात इथं दशक्रिया विधी घाट मोठ्या प्रमाणात होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, ग्वाही देतो. आणि या प्रकल्पासाठी आपल्या हडपसर विधानसभा मतदारसंघाचे चेतनदादा चेतनदादा तुपे पाटील असतील, हड हडपसर विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर असतील, आपले शिवसेना शिंदे गटाचे प्रमोद नाना भानगिरे असतील, या सगळ्या तिन्ही आमदारांची आम्हाला मदत लाभलेली आहे. हे कोणी एकट्या दुकट्याचं काम नसून संपूर्ण आपल्या मुंढवा ग्रामस्थांच्या वतीने जो रेटा दिला गेला, सगळ्यांनी जो फॉलोअप घेतला, त्यामुळे हे काम शक्य झालेलं आहे. आणि भविष्यात बऱ्याच जणांना आत्ता सुद्धा या दशक्रिया विधी संदर्भात मुंढवा ग्रामस्थांचे बरेच विरोध आहे, पण त्याला पर्याय पण नाहीये. कारण काय होतंय, त्या ठिकाणी जर पावसामध्ये पाणी साचलं तर मग अचानक जर काय झालं तर दशक्रिया विधी करणार कुठं? तर ही नियोज हे नियोजन आपल्याला करावं लागलं, कारण याला पर्याय नव्हता. तिकडे जर दहावा पडला नाही तर मग इथं दहाव्याची व्यवस्था आपण करून ठेवतोय. त्यामुळं हे काम पूर्ण होईल अशी आम्ही सगळ्यांच्या मार्फत आम्ही प्रयत्न करू आणि अधिकारी असतील आणि कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांचा फॉलोअप घेऊन हे काम चांगल्या रीतीने सुशोभीकरण याचं आणि चांगल्या रीतीने व्यवस्था होईल. इथे अशी एक अडचण आहे की स्वतःचं इथं पाणी नाहीये मुंढवा स्मशानभूमीमध्ये, पाण्याचा टँकर मागवावा लागतो. ती एक व्यवस्था आम्ही इकडे करण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय, जेणेकरून इथलं पाणी इथेच वापरता येईल, बाहेर कुठून पाणी मागवता येणार नाही अशी व्यवस्था करू आपण. धन्यवाद.